सद्गुरू आश्रमशाळा शिराळा येथे शैक्षणिक साहित्य वाटप. माजी आमदार माननीय श्री मानसिंगराव नाईक भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक अठरा जुलै रोजी सद्गुरू प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा शिराळा येथे विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यंदाही विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देऊन भाऊंचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या निमित्ताने शैक्षणिक साहित्य वाटप करण्यासाठी माननीय विजयराव नलवडे आप्पा, संचालक, विश्वास सहकारी साखर कारखाना चिखली, तसेच माननीय श्री विश्वास उर्फ बंडा कदम, संचालक, विश्वास साखर, माननीय सुनील कवठेकर, माजी उपसरपंच शिराळा, माननीय राजू निकम, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी माननीय मुख्याध्यापकांनी मान्यवरांचे संस्थेच्या वतीने स्वागत केले. यावेळी बोलताना सन्माननीय विजयराव नलवडे आप्पा यांनी सद्गुरू प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा आणि संस्थेच्या एकूण शैक्षणिक कार्याचे कौतुक करत यंदाच्या या वही वाटपात वहीवर जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेत उत्तुंग यश मिळवतात त्यांचा फोटो या पृष्ठावर असतो. त्यामध्ये आपल्या शाळेचे विद्यार्थी माननीय बिरजू चौधरी I A S यांचा फोटो प्रथम क्रमांकावर असल्याने सद्गुरू शैक्षणिक संकुलाचा हा अभिमानाचा क्षण आहे असे मत व्यक्त केले. शाळेच्या एकूणच शैक्षणिक कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी मुख्याध्यापक बी डी पाटील सर, मुख्याध्यापक आर डी नलवडे सर तसेच सर्व शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Artharajya News मराठीकरिता शिराळा प्रतिनिधी कैलास पाटील. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.